बाबासाहेबांनी भारतीय समाजाला दिलेल्या जाती अंताच्या कार्यक्रमाचा आणि त्यांच्या विचारांचा प्रभाव फक्त भारतापुरताच मर्यादित नाही. किंवा अमेरिकेत चालणारा आंबेडकर पेरियार स्टडी सर्कल, जर्मनीत आंबेडकरांच्या नावाने चालवली जाणारी चळवळ किंवा कोलंबिया युनिव्हर्सिटी आणि लंडनमध्ये ते राहत असलेल्या जागांमध्ये त्यांची तयार झालेली स्मारकं एवढीच त्यांच्या कार्याची व्याप्तीही नाही. जगभरातल्या समाजांमध्ये असणारे शोषित वंचित घटक आणि बहुसंख्याक लोकांकडून पिडले जाणारे अल्पसंख्याक या सगळ्यांनाच आपल्या अन्यायावरती वाचा फोडण्यासाठी बाबासाहेबांनी लिहिलेलं मुक्तीचं तत्वज्ञान आपलंसं वाटतं. रोमानी किंवा रोमा या नावाने ओळखले जाणारे हे लोक म्हणजे युरोपातली गरीब भाबडी दलित जनताच म्हणता येईल. खरं म्हणजे हे लोक भारतातल्या राजस्थान, हरियाणा, पंजाब आणि नैऋत्येकडल्या काही भागांमधून प्रवास करत करत युरोपात आले होते. त्यांना रोमा हे नाव कदाचित संस्कृतमधल्या किंवा इतरही भारतीय भाषांमधल्या डोम या एका दलित जातीच्या नावावरून पडलं असावं असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. या लोकांना युरोपात सर्वजण भटके आणि जिप्सी म्हणून ओळखतात. जगातल्या विविध देशांमध्ये मिळून जवळपास दोन कोटींपर्यंत यांची लोकसंख्या आहे. अगदी दक्षिण युरोपापासून रशिया, सर्बिया, इंग्लंड, हंगेरी, अमेरिकेत राहणारे जवळपास दहा लाखांच्या वर रोमा लोक आणि त्यासोबतच दक्षिण अमेरिकेत राहणारे ब्राझील, अर्जेंटिना आणि चिलीमधले स्पॅनिश भाषा बोलणारे रोमा लोक अशी प्रचंड भौगोलिक आणि सांस्कृतिक विविधता या लोकांमध्ये आढळते. अर्जेंटिनाचे जगप्रसिद्ध कादंबरीकार, लेखक आणि पत्रकार गेब्रियल गार्सिया मार्केस यांच्या one hundred years of solitude या कादंबरीत या जिप्सी लोकांचं मनोवेधक वर्णन येतं. या लोकांनी जगभरात प्रवास करून एका खंडातल्या वस्तू दुसऱ्या खंडात नेऊन त्यांचा वापर सुरू केला. हे लोक नेहमी एका गावातून दुसऱ्या गावात भटकत जात आणि सोबत तऱ्हेतऱ्हेच्या वस्तू घेऊन हिंडत असत. आता हे लोक दुसरीकडून युरोपात आले, त्यामुळे इथल्या वंशश्रेष्ठत्वाच्या आणि रंगांवरून वर्णभेद करणाऱ्यांच्या परंपरेनुसार या समाजालाही अडचणींचा आणि भेदभावाचा सामना करावा लागला, अजूनही करावा लागतो. वेगळ्या रंगामुळे आणि संस्कृतीमुळे हे लोक युरोपियन समाजात एक दबलेलं जीवन घेऊन जगत असतात. जिप्सी हा शब्द खरं तर नवनवे शोध घेऊन येणाऱ्या लोकांसाठी वापरला जातो, मात्र युरोपात या शब्दाचा वापर यांच्यासाठी एखादी शिवी म्हणून केला जातो. या समूहासाठी कोणतीही सामाजिक सुरक्षा किंवा योजना सरकारकडून राबवली जात नाही. त्यामुळेच या समूहातल्या दारिद्र्याचं आणि गरिबीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललंय. हा समाज हंगेरीमधला सर्वात मोठा अल्पसंख्याक समाज आहे, मात्र तरीही या समाजाकडे असणाऱ्या संपत्ती आणि शिक्षणाचं प्रमाण इतर समाजांच्या मानाने फारच नगण्य आहे. एखाद्या भटक्या विमुक्त जमातीसारखे सगळे सामाजिक गुणविशेष या लोकांना जखडून ठेवत असताना त्यांना जगातल्या पीडित वंचित लोकांसोबत आपलं साधर्म्य जाणवलं नाही तर नवलच. डेरेक टिबोर आणि ओर्सोस जॅनोस या दोन माणसांनी आपलं जीवन या समाजाच्या सेवेला वाहिलं आहे.
टिबोर हे जगभरातल्या मानवी हक्कांच्या आणि दलित जनतेच्या एकूण अनुभवांवरती अभ्यास करतात. त्यासोबतच ते हंगेरीतल्या राष्ट्रीय संसदेचे सदस्यही होते. या दोघांचाही एक दिवस अचानक आंबेडकरांच्या चळवळीशी, त्यांनी दलितांसाठी केलेल्या कामाशी आणि त्यांच्या क्रांतिकारी जाती निर्मूलक विचारांशी संबंध आला. टिबोर यांना पॅरिसमधल्या एका रात्री अचानक आंबेडकरांवरचं पुस्तक सापडलं. परक्या मुलखात कुणी आपला माणूस भेटावा असं आपल्याला वाटल्याचं ते सांगतात. विसाव्या शतकात आंबेडकरांनी दलितांच्या हक्कांसाठी लढलेली लढाई आणि ते सध्या रोमा समाजासाठी लढत असणाऱ्या लढाईत त्यांना विलक्षण साधर्म्य आढळलं. हा समाजही दलितांप्रमाणे शिक्षणाच्या बाबतीत फार मागे आहे. याचं मुख्य कारण म्हणजे या विद्यार्थ्यांना श्वेतवर्णीय पांढऱ्या कातडीच्या विद्यार्थ्यांसोबत एका वर्गात शिकू दिलं जात नाही. एकतर त्यांच्यासाठी शाळा किंवा मग वर्ग वेगळे भरवले जातात आणि अशा शाळांमध्ये मूलभूत सुविधा, नळाचं पाणी देखील उपलब्ध नसतं. दहा वर्षांपूर्वी तर त्यांना हॉटेलमध्ये खाण्यासाठी वेगळे कप आणि ताटं दिली जायची. या समाजातली मुलं म्हणूनच समाजात एक दूषण घेऊन वावरत असतात. त्यांना वेळोवेळी अपमानित केलं जातं. अनेक देशांमध्ये रोमा हा शब्दच चोर म्हणून वापरला जातो. अनेक पर्यटन वेबसाईटवरती आजूबाजूच्या रोमा समाजाच्या मुलांपासून सावध राहा, ते तुम्हाला लुटू शकतात अशा अर्थाचा मजकूर लिहिलेला आढळतो. शहरात कुठेही चोरी झाल्यास बेदिक्कतपणे रोमा समाजातल्या लोकांवर त्याचा आळ ठेवला जातो. इतकंच काय तर हॉस्पिटलमध्येही रोमा समाजातल्या गर्भवती महिलांना वेगळं ठेवलं जातं. दोन हजार तीन साली चव्वेचाळीस हॉस्पिटल्समध्ये अशा प्रकारे जिप्सी लोकांसाठी वेगळ्या प्रसूतीगृहाची तरतूद केलेली एका युरोपीय संस्थेला अभ्यासात आढळली होती. आंबेडकरांविषयी अजून माहिती मिळताच त्यांनी Friends of World Buddhist Order या संघटनेतल्या काही मित्रांशी संपर्क केला. ही संघटना भारतातल्या नवबौद्ध लोकांसाठी गेली अनेक वर्ष कार्यरत आहे. यातूनच टिबोर आणि जॅनोज यांनी जाणू यांच्या समवेत दोन हजार पाच आणि दोन हजार सात साली maharashtraला भेट दिली. इथल्या दलित जनतेशी त्यांना खूप आपुलकीचं नातं असल्यासारखं जाणवलं. हंगेरीत परतताच त्यांनी हा भावबंध अजून घट्ट विणायला सुरुवात केली आणि हंगेरी जय भीम नेटवर्क या संस्थेची स्थापना करून त्यामार्फत त्यांनी रोमा समाजाला बुद्ध तत्वज्ञानाची आणि धर्माची दीक्षा दिली. तसंच रोमा समाजातल्या लहान मुलांसाठी डॉक्टर आंबेडकरांच्या नावाने हंगेरीत संयोगझा, ओझड आणि हेगिमयेक शहरांमध्ये शाळा सुरू केल्या. जय भीम नेटवर्क आंबेडकरांच्या तत्वज्ञानावर पूर्ण श्रद्धा ठेवतं. त्यांच्या मते समाजातला एक लहानसा घटक जरी विचारपूर्वक वागला तरी जग बदलण्याच्या दृष्टीने खूप मोठी मदत होऊ शकते. या नेटवर्कच्या माध्यमातून भारतात दलित समाजासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना हंगेरीमध्ये बोलवलं जातं. त्यांना रोमा समाजाशी संवाद साधायला लावून हे संबंध चांगले प्रस्थापित करण्याचा कायम प्रयत्न केला जातो. जय भीम नेटवर्कचे सध्याचे अध्यक्ष असणारे जानोज म्हणतात, आम्ही धर्मांतर करूनही अजूनही भरपूर लोक आमचा तिरस्कार करतात. युरोपात बुद्धिझम म्हणजे खाऊन पिऊन सुखी असलेल्या मध्यमवर्गीय लोकांच्या चंगळवादाचं नाव आहे. मग हे भटके रोमा लोक बुद्धिस्ट कसे काय असू शकतील, असा सवाल आम्हाला केला जातो. आमच्याकडे याचं साधं उत्तर आहे. आंबेडकरांनी दिलेला बुद्ध धर्म आम्हाला सांगतो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जे शिक्षण हंगेरीतल्या इतर शाळा आमच्या मुलांना देत नाहीत ते शिक्षण आम्ही या मुलांना देतो. म्हणूनच आम्ही खरे बुद्धिस्ट आहोत. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.